Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
बॉलिवूडचा अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडाली. रविवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आणि यंत्रणा खडबडून जागी झाली. नेमकी ही घटना काय आहे आणि किती गोळ्या फायर करण्यात आल्या हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेऊयात. Mumbai Takला मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी एकूण पाच राऊंड फायर केल्या. त्यातील चार राऊंड ह्या सलमान खानच्या घरावर तर एक राऊंड जमिनीवर फायर करण्यात आला. ज्या चार गोळ्या सलमान खानच्या घराकडे फायर करण्यात आल्या त्यातील एक गोळी सलमानच्या खिडकीला जे नेट लावलेलं आहे त्यातून सलमानच्या घरात जाऊन देखील पडली, तर दुसरी गोळी सलमान खानच्या घराच्या खिडकीला लागून खाली पडली. तिसरा आणि चौथा राऊंडसुद्धा सलमान खानच्या याच घराच्या भिंतीला लागून खाली पडल्याचं म्हटलं जातंय. सलमान खानच्या वांद्र्यातील गॅलक्सी अपार्टमेंट बाहेर ही घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास दोघांनी दुचाकीवर येऊन ही गोळीबार केल्याची घटना घडली. वांद्रे पोलिसांसह गुन्हे शाखा आणि पोलिसांच्या विविध टीम या घटनेचा तपास करीत आहेत. सलमान खानला याआधी एक धमकीचा ईमेल आला होता, त्यातच आता या गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडाली. Bureau report, Mumbai Tak.